आमदार प्रसाद लाड यांनी आपल्या वाढदिवसाचं अनोख्या पद्धतीनं सेलिब्रेशन केलंय. खूप मोठं ग्रँड असं सेलिब्रेशन न करता त्यांनी पहलगाम हल्ल्यातल्या मृतांच्या कुटुंबियांना मदत केलेली आहे. मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये त्यांनी पंधरा लाख रुपयांचा धनादेश दिलाय.
वाढदिवस हा दरवर्षी येतो, आपण तो उत्साह साजरा करतो, कार्यकर्ते बॅनर पोस्टर फुलं घेऊन येतात, पण परंतु मी दोनच दिवसापूर्वी जाहीर केलं होतं, ज्या पद्धतीमध्ये काश्मीरमध्ये पाकिस्तानी दहशतवाद्यांकडनं जो भ्याड हल्ला झाला आणि ज्यामध्ये या देशातील निष्पाप लोकांचा बळी गेला, त्या सर्वांना तर श्रद्धांजली मी वाहतोच आहे, परंतु महाराष्ट्रातली जी सहा परिवारच्या जे मृत्यू झाले त्या प्रत्येकाला अडीच अडीच लाख रुपयाचा धनादेश माननीय मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून देण्यासाठी मी आजच माननीय मुख्यमंत्र्यांकडे पंधरा लाखाचा माझ्या संस्थेचा धनादेश आता सुपूर्द केला.